तर राजा एकच होता. एक राजा होता. राजा एकच असतो, पण राजाच्या संदर्भामध्ये राजा हा राजा नवीनच नुकताच सिंहासनावर बसला होता. तर या राजाला दोन मेव्हणे. एक मेव्हणा हा हॉस्पिटलमध्ये एकाने हॉस्पिटलमध्ये काम केलं आणि ते हॉस्पिटल आपल्या नावावर करून घेतलं. आणि दुसरा मेव्हणा शिक्षण क्षेत्रामध्ये राहून त्यांनी स्वतःची एक शिक्षण संस्था काढली आणि ते दोघंजणं आपले आपले काम करीत होते. आता एक दिवस काय झालं, ह्या राजाच्या मेव्हण्याच्या हॉस्पिटलमध्ये एक बाळंतीण स्त्री आली. तर बाळंतीण स्त्री आल्यानंतर आता हे जे राजा होता याचं काय फार मोठं लक्ष नव्हतं त्याच्यामध्ये. तो म्हणायचा ठीक आहे, मेव्हणा करेल ते तेच योग्य, आपण काय त्याच्यामध्ये लक्ष घालायचं नाही. शिक्षण क्षेत्रातही तसंच, तो म्हणेल त्या पद्धतीने तसं लक्ष काय घालायचं नाही. मग ती बाई आली, एक बाळंतीण होणारी बाई होती आणि या मेव्हण्याचं जे हॉस्पिटल होतं तर त्या हॉस्पिटलमध्ये तिनं प्रवेश घेतला. आता लोकांनी काय सांगितलं, ए बाई तू खूप गरीब आहे, तुला काय आमच्या हॉस्पिटलमध्ये प्रवेश नाही. मग तरी ती म्हटली बाबा थोडंसं असलं तर आमचं करा. आता ती बाई एकदमच शेवटच्या टप्प्यावर आहे. मग त्याने काय केलं, बाई ये आणि आतमध्ये बस. मग त्यांनी तिला आतमध्ये बसवलं आणि मग त्या मेव्हण्याचे जे डॉक्टर होते ते आले. ते म्हणले, बाई इथं फक्त पैशाशिवाय काम होत नाही आहे, तुझ्याकडे जर पैसे असतील मग ते काय तुझं तू मंगळसूत्र मोड, तुझं घरदार विक, काही कर, एक दिवसामध्ये किंवा एक मिनटामध्ये आम्हाला ते 10 मिनटामध्ये ते पैसे आणून दे, काही करतो, तुझ्या नवऱ्याकडून पैसे आण, त्यांना घरदार विक, तुझं नोकरीचे पैसे काढ किंवा काही तुला वाटेल ते कर, पण कोणत्या परिस्थितीमध्ये पैसे आण. आता ही बाई तर कळा देते, पैशाची व्यवस्था कुठं करू? तर ती म्हटली, बाई माझ्याकडे जे दागिने आहेत थोडे थोडेसे ते घे आणि त्यातून भागव, मग बाकीचे पैसे मी आणून देते. परंतु तसं काही नाही. तो डॉक्टर आला, त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, कोणतरी होता त्यांच्याच त्या मेवण्याच्या हॉस्पिटलमधला तो डॉक्टर आला, त्याने इकडे तिकडे पाहिलं आणि म्हटला, हे बा बाई, हे बा एवढं बिल लागल. अरे ती बाई अजून बाळंतीणच झाली, तिला काही माहीत नाही, काही तो एक रुपया बघितला नाही. पाहता क्षणी ती बाई ओरडती, विव्हळती आणि ते सोडून हा माणूस डॉक्टर म्हणला, एवढे एवढे पैसे लागतील, तू तुझं सगळं विक नाही तर काही कर, पण मला पैसे आणून दे तरच मी तुला हात लावेन, तुला बेडवर घेईन.
आणि नंतर पुढं होईल. असं करता करता एक साधारण 15 मिनटं गेले, 20 मिनटं गेले, 1 तास झाला, 2 तास झाले, 3 तास झाले, 4 तास झाले. आणि ती बाई गरिबा घरची होती, तिच्याकडे काही एवढा पैसा वगैरे काय नव्हता. मग त्यावेळेस काय केलं त्या बाईला, ते म्हटले आता काय करायचं काय? ते म्हटले आता ही बाई जास्त मुलगं होत नाही तिला आणि जास्त क्रिटिकल अवस्था आहे तिची, त्याकरता तुम्ही काय करा, हिला इथून हलवा, आमच्या हॉस्पिटलमध्ये काही उपचार होणार नाही, तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्या. आणि ते म्हटले तुम्ही सगळं तर सगळ्यात भारी हॉस्पिटल आपल्या राज्यातलं, आणि मग हे असं का करता? नाही नाही, ते म्हटले बाई होणार नाही, हे पैशाशिवाय इथं काही काम होत नाही. मग त्या बाईला त्याने तिथंच ठेवलं आणि मग संध्याकाळी ते बाईचा रक्तस्राव सुरू झाला. त्याच्यानंतर ती थारोळ्यात पडली. तिचा नवरा पैसे पाहायला कुठंतरी गेला. ती एकटी बाई तिथंच तडफडून तडफडून ओरडली आणि तिथं जिचा मृत्यू झाला तिथंच पडली ती. आणि घरचे लोक ते बाहेर पैशाची व्यवस्था करायला बाहेर गेले. म्हणजे अशी कथा ती आहे. आणि त्यामधून मग पुढं काय झालं, दुसऱ्या दिवशी सकाळी आले ते तर बाई बाई मृत्यू झालेला बाईचा तिथं पडलेले आहे, त्याला कोणीच काही नाही आहे. मग त्यावेळेस तिथं एक लोक आले आणि म्हटले बाई आमची बाई तर इथं मरून पडली आणि तुम्ही आम्हाला पैसे आणायला पाठवलं, तर हा प्रकार काय घडला? मग लोकांनी काय केलं, काही मोर्चे काढले, राजाच्या विरोधात घोषणा दिला. राजाने मग पोलीस बळ आणलं आणि सगळ्या लोकांना ठोकठोक ठोकलं, म्हटलं काही बोलायचं नाही, हे माझे मेवण्याचं हॉस्पिटल आहे, तिथं काही झालं तर कोणी काहीच बोलायचं नाही. आणि मग नंतर पुढं काय झालं की ते म्हटले आता तुम्ही म्हणता ना या बाईला आमचे डॉक्टरनी उपचार केले नाहीत, तर आम्ही एक त्यासाठी चौकशा करू आम्ही. मग चौकशामध्ये कोणाची चौकशी करू? पहिल्यांदा आम्ही रखवालदाराची चौकशी करू. अरे बाबा तू ह्या बाईला एंट्री दिली होती का? रखवालदार म्हटलं आमच्याकडे ती ही बाई आलीच नाही आमच्या हॉस्पिटलमध्ये. हा एक भाग झाला. त्याच्यानंतर आतमध्ये आल्यानंतर जो रिसेप्शनिस्ट असतो त्याला विचारलं, काय बाबा ह्या बाईचं नोंद बिन आहे का कुठं आपली? तो म्हटला कुठंच नाही आहे. झालं. त्याच्यानंतर तिसरे जे लोक होते की बाहेर आपलं जे झाडलोट करणारे वगैरे असतात, त्यांना विचारलं की तुम्ही ह्या बाईला बघितलेलं का? ते म्हटले कुठंच बघितलेलं नाही आहे. मग हे लोक करत होते तर ते काय म्हटले परत ह्या डॉक्टरांनी आणि त्याने सांगितलं, हे पहा ही बाई अनाधिकाराने म्हणजे अधिकार नसताना सुद्धा आमच्या हॉस्पिटलच्या मध्ये घुसलेले आहे आणि आम्ही तिला पाहिलेलं आहे असं म्हणता तुम्ही काही लोक, तर मग हे जी ही बाई घुसलेली आहे तिच्यावरच मला खटला दाखल केला पाहिजे, कारण आमच्या घरामध्ये आमच्या हॉस्पिटलमध्ये कोणाला यायचा अधिकार नाही आहे अनधिकृतपणे, कारण आमच्या रखवालदारांनी पाहिलेलं नाही हिला आणि कुणी हिला पाहिलेलं नाही आहे, रिसेप्शनने पाहिलेलं नाही, डॉक्टरने पाहिलेलं नाही. मग ही बाई आतमध्ये येऊन मेलीच कशी? तर ह्या बाईवरच मला गुन्हा दाखल केला पाहिजे आणि तिकडच्या लोकांवरच हा गुन्हा दाखल केला पाहिजे. मग त्यांनी तशा पद्धतीचे लोक आले. मग तिचा नवरा, तिचा सासरा, तिची सासू या सर्वांवर गुन्हे दाखल केले त्यांनी आणि म्हटले आता तुम्हाला आतमध्ये जेलमध्ये टाकावं लागेल. ते म्हटले नको राजे, करू नका. तर राजाचा जो मंत्री होता तो म्हटला तसं नाही, याची चौकशीच करू आम्ही आणि नंतर तुम्हाला निकाल देऊ. मग त्यांनी चौकशीसाठी कोण नेमले, तर जो रखवालदार होता त्याला त्याच्या चौकशीचा अध्यक्ष, त्यानंतर दुसरा जो गेटवर आपला गाड्या वगैरे बघत होता त्यालाच एक अध्यक्ष, त्याचा एक अध्यक्ष केलं आणि या बाईची चौकशी करा असं सांगितलं. आता प्रत्येकाने जो अहवाल दिले, काय अहवाल दिले का ही बाई बाळंतपणासाठी इथं आलीच नव्हती. इथून सुरुवात ती केली तर ही बाई अनधिकृतपणे येथे आली होती. दुसरा, त्यानंतर तिसऱ्याने अहवाल दिला आमचं हॉस्पिटल बरोबर आहे, आमचं हॉस्पिटल काही आमच्या हॉस्पिटलमध्ये पैसा किंवा कशाचा व्यवहार येत नाही, लोकांवरच फक्त आम्ही फुकट उपचार करतो, हे आमच्या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आहे. आणि मग मेहुण्याला वाचवण्यासाठी राजा मंत्र्याला म्हटला आपण प्रधानजी याच्यामध्ये काय काय करायला पाहिजे. प्रधानजी म्हणला जो आरोग्याचा मुख्य संचालक आहे त्याला एक वेगळ्या पद्धतीचं चौकशी समितीचा अध्यक्ष करून त्याच्याकडून आपल्याला पाहिजे तसं लिहून घ्या. त्यानंतर दुसरा माणूस म्हटला, दुसरा तो आपल्या पक्षाचाच आहे, आपल्या बाजूचा आहे, आपल्या बाजूमध्ये राहतो तो, तर आणि आपल्या अधिकारामध्ये त्यालाही पण आपल्याला हे करा. म्हणजे त्या बाईला एक जुळासारखं झटकून टाकायचं त्या लोकांना आणि जाऊन द्यायचं. आणि अशा पद्धतीने मग शेवटी काय केलं, राजाच्या मेवण्याला त्यांनी क्लीन चिट दिली की राजाच्या मेवण्याचं हॉस्पिटल हे अतिशय चांगलं आहे, सर्व गरिबावर सर्व लोकांवर ते उपचार करतं, त्याच्यामध्ये कोणाचंही काही नाही आहे. आणि ही चूक संपूर्णपणे त्या बाईचीच होती. ती एकतर पहिली गोष्ट बिना पैसे घेऊन आतमध्ये आली, कोणाला न विचारता, परत तिला कोणी पाहिलेलं पण नाही आहे की ती आतमध्ये कशी आली ती. त्यामुळं आता चौकशी कशाची करायची, तर ती बाई आतमध्ये कशी काय आली, कारण रखवालदाराने तिला पाहिलं नाही आहे, रिसेप्शनने तिला बघितलेलं नाही आहे. मग ही बाई आतमध्ये कशी आली आणि येऊन मरून कशी पडली, तिचं प्रेत आतमध्ये कसं काय आलं, याची चौकशी करायची. मग त्यांनी एक सांगितलं की आता याच्यावर काय उपाय करायचा. मग मंत्र्यांनी सल्ला दिला त्याला की बाई ही एक कुठेतरी एखादं हे असेल, काय म्हणतात त्याला. तर कोणतरी सल्ला दिला, महाराज आपण आहे ना एखाद्या हेलिकॉप्टरवाल्याला सांगू आणि त्याच्याकडून सांगू की हेलिकॉप्टरच्या वरून ह्या बाईचं प्रेत आपल्या हॉस्पिटलमध्ये कोणतरी टाकलेलं आहे, याच्यावर चौकशी करा. कारण ती बाळातीन होती की गर्भवती होती की साधी होती की काय होती हे आम्हाला माहीत नाही आहे. आणि मग अशा पद्धतीने पुढं चौकशा झाल्या आणि शेवटी निष्कर्ष असा निघाला की ही बाई आकाशातून पडली, आकाशातून कोणीतरी त्या हॉस्पिटलमध्ये टाकलेली आहे, कारण तिथं तिला पाहणारा एकही माणूस नाही आहे आणि डॉक्टर पण नाही आहे आणि ज्याने पाहिलं होतं ते पण बदलून बदलून खोटं बोलून एक व्यवस्थितरित्या त्यांनी तो अहवाल सादर केला. राजा असंच अतिशय आनंदी झाला. राजा म्हणला, वा ठीक आहे, काय हरकत नाही. राजाने फुकटच ही इथं ही जी जागा, जमीन, पैसे वगैरे देऊन आपल्या मेवण्याला छान हॉस्पिटल बांधून दिलं होतं. तर अशा पद्धतीने हेलिकॉप्टरमधून आकाशातून पडलेल्या बाईचं त्यामध्ये मग ती गरोदर होती की कशी होती ह्या सगळ्या चौकशा करून शेवटी सासूला, सासऱ्याला आणि त्याच्या पतीला की राजाला त्रास दिला म्हणून राजद्रोहाचा गुन्हा करून मग त्यांना आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये मेवण्याने जे काही चांगलं काम केलं त्याबद्दल त्याला एक 11 कोटीचं बक्षीस त्या काळामध्ये किंवा 11 भोनाचं बक्षीस किंवा त्या काळामध्ये जे काही एक 11 मन सोन्याचं बक्षीस काय जे असेल नसेल ते देऊन त्यांनी त्या आपल्या मेवण्याचा सत्कार केला. आणि परत या पद्धतीचे साखळी हॉस्पिटल आपल्या संपूर्ण राज्यामध्ये जर चालवले तर लोकांचं कल्याण होईल आणि सर्व लोकांना आपल्याला काही असे गुन्हे दाखल करून त्यांना आतमध्ये टाकता येईल अशी व्यवस्था जर करता आली तर बरं होईल. आणि एक मग नंतर दुसरं एक महत्त्वाचं, मंत्र्यांनी आपल्या त्या राजाच्या मेवण्याला सोन्याचा पोशाख देऊन त्याचा गौरव केला. तर अशा पद्धतीने या राज्यामध्ये सर्व काही व्यवस्था, शिक्षण व्यवस्था, महसूल व्यवस्था आणि ही हॉस्पिटलची आरोग्य व्यवस्था ही अत्यंत उत्तमपर्यंत चालली असे सर्टिफिकेट जे विद्वान होते, जे डॉक्टर होते किंवा त्यांचे जे माना डोलावणारे मंत्री होते की ज्यांच्यावर किती पद्धतीचे खटले वगैरे चालू असले किंवा त्यांनी किती वाईट प्रकारचे कामं असले किंवा ज्यांना शिक्षा झाल्या ते सुद्धा त्यांच्या एक राजदरबारात होते आणि ह्या सर्वांनी मिळून एकपणे अशा पद्धतीचा व्यवहार केलेला आहे. तर अशी ही साता समुद्रा पलीकडची ही गोष्ट आहे एका राज्याची आणि हे राज्य फार महान राज्य आहे. त्या राज्याचं नाव काढायला कुणीही धजावत नाही आहे. तर आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात अनेक लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटही करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.